मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत हसिना उर्दू शाळेत ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी शिबिर घेण्यात आलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत हसिना उर्दू शाळेमध्ये माता भगिनींचे अर्ज भरण्यासाठी 11 जुलै गुरुवार रोजी सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत महिलांचे फॉर्म भरून घेण्यात आले. या शिबिरामध्ये कमीत कमी 150हून अधिक महिलांचे अर्ज या ठिकाणी भरून घेण्यात आले. या कामासाठी प्रशासन चांगली मदत करत आहे, तरी जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरून घ्यावा असं आवाहन माजी नगराध्यक्ष मेहराज शेख यांनी यावेळी केलं आहे. यावेळी या शिबिरात सामाजिक कार्यकर्ते उमर पंजेशा, अंगणवाडी परीक्षिका, सेविका यादी उपस्थित होते.
आज आम्हाला या ठिकाणी मेहराज सरांनी बोलवलेलं होतं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत आम्हाला शासनाने नियुक्ती केली आणि यामध्ये आम्हाला मेहराज भैयाचं भरपूर असं सहकार्य झालं आणि इथल्या लोकांचं पण खूपच सहकार्य झालं. आज आम्ही या ठिकाणी 150च्या आसपास फॉर्म भरून घेतलेले आहेत.
आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत हसिना उर्दू शाळेमध्ये आज महिला माता भगिनींचे अर्ज भरायचं शिबिर या ठिकाणी आज आम्ही आयोजले आहे आणि आज या शिबिरामध्ये कमीत कमी 150हून अधिक महिलांचे अर्ज आम्ही या ठिकाणी भरून घेत आहे आणि आम्हाला यासाठी प्रशासनही खूप छान अशी मदत करत आहे आणि मी यापुढेही कमीत कमी 2 महिन्यांची मुदत फॉर्म भरण्यासाठी दिलेली आहे. तर मी सर्व महिला भगिनींना असे आवाहन करीन की आपण फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्यावा.